कोकणमध्ये आपले स्वागत करते. Konkan tourism development and research centre ही आमची संस्था आहे. या ठिकाणी आम्ही पर्यटनातून रोजगार निर्मिती हा विषय घेऊन काम करत आहोत. आपली संस्कृती निसर्गातून फुललेली आहे. पूर्वजांनी विविध वनस्पती व प्राणी यांना देवत्व बहाल करून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली आहे. पूर्वी प्रत्येक गावात राखीव जंगल असे, त्यांना देवराई असे म्हणत. त्यातील वनस्पती व प्राणी यांची हत्या केल्यास त्याला पाप समजले जाई. विविध धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करून आम्ही इकडे नक्षत्रबाग तयार केली आहे. प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो. त्याची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीला धनसौख्य आरोग्य प्राप्त होते. एक्झिट करताना बाहेर लावलेला बोर्ड तुम्ही वाचू शकता. हा पिंपळपार आहे. आपण कोकणी माणसे वड पिंपळ यांना पवित्र मानतो, तसेच त्यांना दीर्घ आयुष्याची प्रतीकही मानली आहे. त्याला पिंपळपार असे म्हणतात, कारण हा जो दगडी कट्टा बांधला आहे त्याला कोकणी भाषेमध्ये पार असे म्हणतात. हा पार सुमारे चारशे वर्षापूर्वी बांधण्यात आला. जेव्हा हा पार बांधण्यात आला तेव्हा हे पिंपळाचे रोप सुद्धा लावण्यात आले. म्हणजेच हा पिंपळ सुद्धा चारशे वर्षापूर्वीचा जुना आहे. हा शिलालेख आहे. या शिलालेखावरती लिहिली कविता कवी माधव यांनी शंभर वर्षापूर्वी लिहिली. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला कोकणची प्राथमिक कविता म्हणून स्वीकारण्यात आली. या कवितेमध्ये कवींनी कोकणच्या निसर्गाचे सुंदर वर्णन केले आहे. या कवितेमध्ये नंदनवन हा शब्द आला आहे. नंदनवन या शब्दाचा अर्थ स्वर्गात इंद्राची बाग जितकी सुंदर आहे तितके आमचे कोकणही सुंदर आहे. ही गुहा आहे. गुहा हे काळाचे प्रतीक आहे. गुहेच्या अलीकडे आहे वर्तमान काळ आणि गुहेच्या पलीकडे आहे पाचशे वर्षापूर्वीचा भूतकाळ. आपण इथून पाहणार आहोत पाचशे वर्षापूर्वीची कोकणी माणसे कशी राहत होती, त्यांची समाज रचना, ग्राम रचना, खाद्य संस्कृती, परंपरा कशा होत्या. गुहेतून येताना खाली वाकून या.
पुढे चला, पुढे चला.
हे कोकमाचे झाड आहे. याला जी फळे येतात त्याच्यापासून कोकम सरबत, कोकम आगर तयार केले जाते. तसेच त्यांच्या बियांपासून तेल पाडले जाते. त्या तेलाचा उपयोग कैला जीवन सारख्या क्रीम मध्ये केला जातो. हे आहेत भगवान परशुराम. आपल्या पुराणात उल्लेख आहे की हजारो वर्षापूर्वी भगवान परशुराम होऊन गेले. त्यांनी संपूर्ण पृथ्वी जिंकून घेतली आणि जिंकून घेतली पृथ्वी त्यांनी दान केली. दान केली कोणतीही गोष्ट आपण स्वतःसाठी वापरत नाही, परंतु त्यांना राहण्यासाठी भूमी आवश्यक होती. आपण ज्या ठिकाणी आज उभे आहोत तिथे हजारो वर्षापूर्वी समुद्र होता. त्यांनी त्यासोबत युद्ध करून त्याला चाळीस पन्नास किलोमीटर मागे ढकलले आणि सुंदर कोकण प्रदेशाची निर्मिती केली. म्हणून या कोकण प्रदेशाला परशुराम भूमी असे म्हणतात. कोकणामध्ये लाल रंगाचा जांभा नावाचा दगड मिळतो. जांभा दगडाचा हा जो पाखाड बांधला आहे त्याला कोकणी भाषेमध्ये पाखाडी असे म्हणतात. ही पाखाडी चारशे वर्षापूर्वीची जुनी आहे. तेव्हा ती गणपतीच्या मंदिरापर्यंत होती, पण काळाच्या ओघात ती नष्ट झाली. आज आपल्या ही फक्त प्राचीन कोकणमध्ये शिल्लक राहिली पाहायला मिळते. पूर्वी अशा सर्वसामान्य पाखाड्या ग्रामदेवतेच्या देवाकडे जाण्यासाठी बांधल्या जात असत. आपण सुद्धा या पाखाडीने प्राचीन कोकणमधील ग्रामदेवतेकडे जाणार आहोत. इकडे वनवासी आहे. कोकणाच्या दुर्गम पर्वतामध्ये वनवासी लोक राहत होते. त्यामध्ये भिल्ल व कातकरी जातीचा समावेश होता. त्यातील कातकरी समाज इथे दाखवला आहे. इकडे वाघ व वाघाची गुहा दाखवली, इकडे गाव शिकार दाखवली आहे.
हम्म, डुक्कर आहे बघ.
कुणाला तरी
हम्म.
हे चिरफळाचे झाड आहे. चिरफळाची फळे जंतुनाशक असतात. शेतकरी त्यांचा वापर धान्य साठवण्यासाठी करतो. तसेच त्यांचा वापर गरम मसाल्यांसारख्या पदार्थामध्ये केला जातो.
हम्म.
इकडे माडीवाला दाखवला आहे, ताडी माडी बनवणारे.
हा ते
हे ग्रामदेवतेचे मंदिर आहे. पूर्वी धार्मिक संस्था गाव नियंत्रण करत असत. गावातील गावकरी येथे एकत्र येत असत. गावातील दोन व्यक्तीमध्ये भांडणं झाल्यास सगळा गाव येथे एकत्र येऊन गावप्रमुख त्यांच्यासमोर न्यायदान करत असे. तसेच गावाची सार्वजनिक कामे, पाखाड्या बांधणे, लाकडी साखळ बांधणे इत्यादी कामे कुणी कुठे व कधी करायची याविषयीचा निर्णय गावकरी येथे बसून घेत असत. याचे वैशिष्ट्य म्हणजे जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक आपापल्या देवाकडे जातात व देवाचे दर्शन घेतात. आम्ही कोकणी माणसं सुद्धा वर्षभर देवळात जाऊन देवाचे दर्शन घेतो. पण जेव्हा आमच्याकडे शिमगा सण असतो तेव्हा हा देव या पालखीत बसून प्रत्येकाच्या घरोघरी नेला जातो. म्हणजेच कोकणी माणूस आणि देवाचं नातं इतक्या जवळचं आहे की आमचं एकामेकाच्या घरी येणं जाणं होत असतं. या देवीचं नाव आहे वाघजाई. हे नाव आम्ही जाणीवपूर्वक ठेवले असं म्हणतात की ज्या निसर्गामध्ये वाघ असतो तो निसर्ग समृद्ध असतो. पाचशे वर्षापूर्वीचा निसर्ग असाच समृद्ध होता. त्याला आमच्या भविष्यामध्ये देवत्वाचं स्थान होतं. आम्ही कोकणी माणसे वड, पिंपळ, साप, नाग्याची पूजा करतो. म्हणजेच आम्ही निसर्ग पूजक माणसे आहोत. म्हणून या देवीचं नाव सुद्धा प्रत्यक्ष आम्ही निसर्गाशी संबंधित ठेवलं आहे, वाघजाई. जेव्हा आम्ही मंदिरात जातो तेव्हा गुरु आमच्यासाठी गाराणे घालतो. तुमच्यासाठी ते गाराणे घातले जात आहे. तुम्ही हात जोडून उभे राहा.
आई वाघजाई महाकाली महासरस्वती प्रमुख पंचायतन बलरामदेव महाराजा. आज वय प्राचीन कोकण बघायला लांब लांब पर्यटक आलेला आहे. तर आपली सगळी पोरा टोरा बाया माणसं म्हातारे कोतारे सगळे तुझ्या पायाशी दर्शन घ्यायला आलेले आहेत. तर कोणाची ढोपरा कोपरा दुखत असतील, कोणाला डायबिटीस झालेला असेल, कोणाची बायपास झालेली असेल, तर आता मी काय तुला सगळं सांगित राहत नाही आहे, पण जी काय त्यांच्या मागं इडा पिडा असेल, वाकडा तिकडा असेल, तर सगळं दूर कर रे महाराजा.
होय, ह्यांच्यावर कोणी करणी केला नसेल, कोणी भुताटकी केला नसेल, कोणी देव घातला नसेल, तर तू सीमेचा रखवाली हाय तर सगळं सीमेच्या बाहेर चिरडून टाक आणि हिथं आलेल्या कोणत्या बी घराला धक्का लाव देव नको रे महाराजा.
हे कसली झाली ना है ना?
ह्यांचीत कोणाला पोरगी भेटत नसेल, कोणाला पोरगा भेटत नसेल, कोण लग्नाचं अडकलेले असतील आणि ज्यांची लग्न झालेली आहेत त्यांना चांगली पोराटोरा होऊ देत आणि त्या पोराटोरांचं लय डिग्री पर्यंत शिक्षण होऊ दे महाराजा. अया शिक्षण झालेल्या पोरांना मनासारखी नोकरी भेटू दे आणि जर का साहेबां गौरी गणपती हरी राजा द्याला नाही तर त्या साहेबाचं काय करायचं तर तुला ठाव हाय रे महाराजा. बा देवा महाराजा. ह लोक इथं जुनं कोकण बघे आलेलं आहे. तसं प्रत्येकाचं आपापलं गाव असेल, गावात घरदार असेल, जमीन जुमला झाडामाडा असतील, गावाकडे म्हातारी कोतारी माणसं असतील, ती सगळी ह्यांच्याकडे वाटेला डोलं लावून बसलेली असतील. या सगळ्यांना भेटायला जायची यांना बुद्धी दे रे महाराजा. या या सगळ्यांच्या वतीन नारळ देऊन तुला गाळानं घालतावाय. का नारळ नव्ह तर सोन्याचा गोला मानून ही जी काय माणसं स्वतःच्या गाडीत आलेली असतील, कोण रेल्वेनं आलेला असेल, कोण एसीनं आलेला असेल, त्या सगळ्यांना आपापले घरात सुखरूप पोचव रे महाराजा.
बघितलं नाही कधी, बघितलं नाही कधी
सगळ्यांच्या कामाधंद्यात बुरा ढोरात बरकत दे आणि पुढच्या वर्षी पण होय पर्यटक तुझ्या चरणी येतील अशी त्यांच्या पायात ताकद दे, बुद्धी दे आणि त्यांची रखवाली कर रे महाराजा.
पहिला.
अरे हुरा रे हुरा, आणि आमच्या वाघजाई मातेचा सोन्याचा तुरा रे.
चला.
आहेत. लाकडी ढोल आहेत, मातीचे ताशे आहेत. यांचा खालील भाग हा मातीचा बनला आहे. हे ताशे एकशे दहा वर्षापूर्वीचे जुने आहेत. जर वाजवणारे कसबी असतील तर यांचा आवाज एक दोन किलोमीटर पर्यंत सहज जात असे. पूर्वी यांचा उपयोग संदेशवहन तसेच धार्मिक कार्यक्रमामध्ये केला जात असे. असं म्हणतात की कोकणात भरपूर भूत असतात. तर कोकणवासियांची अशी श्रद्धा आहे की हा देव त्यांच्यावर नियंत्रण ठेवतो. शिमग्याच्या वेळेला गाराणे घातले जाते, तसेच पशुबळी सुद्धा दिली जाते. ही विरगळ आहे, वीर प्राप्ती लोकांचे प्रतीक चिन्ह. इथे वरती कडक लक्ष्मी दाखवली आहे. पोतराज लोक स्वतःला चाबकाने मारून घेतात, त्याला कडक लक्ष्मी असे म्हणतात.
इकडे खाली कोळी समाज दाखवला आहे. कोळी समाजाची लोक समुद्राच्या इतक्या जवळ राहतात की समुद्राच्या भरतीचे पाणी त्यांच्या घराला लागून जाते. एवढी छोटी होडी घेऊन खोलवर समुद्रामध्ये आठ ते दहा तास मासेमारी करत असत. कधी कधी समुद्रामध्ये उसळणाऱ्या लाटा ह्या त्यांच्या होडींपेक्षा मोठ्या असत, तरी ते कुशलताने होडी वल्हवतात आणि पहाटेच्या वेळी परत घरी येतात.
हॅलो. हां, बर. प्राचीन कोकण बघायला लागलो. नंतर करतो फोन.
हा नाभिक आहे. पूर्वी कोकणामध्ये बारा बोतेदार पद्धत अस्तित्वात होती. म्हणजेच नाभिक, सुतार, चर्मकार, कासार हे लोकांच्या घरोघरी जाऊन त्यांची सेवा करत. त्याबद्दल त्यांना पैसे नव्हे तर केवळ धान्य मिळत असे. म्हणजेच एका नाभिकाला एका पुरुषाच्या घरी जाऊन केसवदारी करण्यासाठी वर्षभरासाठी चार पायली म्हणजे आताचे आठ किलो धान्य मिळत असे. एवढ्या अल्प मोबदल्यात ही लोक समाजाची सेवा करत असत. आमच्या नाभिकाविषयी आणखी थोडं मजेशीर वर्णन आमच्या लोकसाहित्यामध्ये आढळतं. असं म्हणतात की गावातील प्रत्येक गोष्टी नाभिकाला माहीत असते आणि नाभिकाला माहीत असलेली प्रत्येक गोष्टी गावभर होते. ज्या अर्थी तुम्ही आलात ती गोष्ट आमच्या नाभिकाला समजली, त्या अर्थी पूर्ण आमच्या गावाला समजली. आमचं सगळं गाव तुमच्या स्वागतासाठी उत्सुक आहे. प्रथेप्रमाणे आधी आपण खोतांच्या घरी जाऊ, मग गावात फेरफटका मारू. हे खोतांचे घर आहे. खोत हे गावचे प्रमुख असत. गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे इत्यादी कामे खोतांची असत. खोत लोक जमीनदार असत. ही खोतांची बायको आहे. कोकणी स्त्रिया सुंदरी होत्या आणि शूरही होत्या, परंतु त्यांना स्वतंत्र नव्हते.
तुला सोडून त्याला पण घे.
माझ घराचा उंबरठा हीच त्यांच्यासाठी मर्यादा होती. इथे दोन खोतांची मुले दाखवली आहेत. ते आपल्या पारंपरिक खेळ सोंगट्या खेळत आहे. हाच खेळ महाभारतामध्ये धर्मराज आणि दुर्योधन यांच्यामध्ये द्यूत या नावाने खेळला गेला. घराची रचना पहा. खोत ज्या उंचवट्यावर बसले आहेत त्याला ओठी असे म्हणत. गावातील मान्यवर लोक ओठीवर बसत. ती समोर आहे ती पडवी. गावातील सर्वसाधारण लोक पडवीत बसत असत. खोताच्या उजव्या साईडला आहे देवघर, खोताच्या डाव्या साईडला आहे स्वयंपाकघर, मागे आहे ते माझघर म्हणजेच बेडरूम. घराचे छप्पर बघा. वरती छोटे छप्पर आहे, मध्ये गॅप आहे, खाली मोठे छप्पर आहे. कोकणामध्ये उष्णता फार असते, त्यामुळे घरातील उष्ण हवा या गॅपमधून बाहेर पडते, बाहेर थंड हवा ती जाग येते, जेणेकरून घरातील वातावरण थंड राहते. घरासमोर अंगण आहे, अंगणात तुळस आहे. अंगण हे कोकणी घरांचे वैशिष्ट्य आहे. तिकडे काही अडकित्यांचे प्रकार दाखवले आहेत.
खेळताना दाखवला आहे.
इकडे हा सगळ्यांना.
ऐकलं फक्त आहे ना, घेतलं काहीच नाही.
घर आहे. याचं गवताचं घर आणि याच्या अपऱ्या कपड्यावर जाऊ नका. आमच्या गावातील एक महत्वाचं उत्पादन घटक आहे. हे एकमेव धान्यच उत्पादन करत असे आणि बारा बोतेदार व खोत यांना धान्य पुरवण्याचे काम तो करीत असे. ग्रामीण अर्थव्यवस्थेचा पायाभूत घटक आमचा शेतकरी होता. पूर्वी त्याचं घर जसं असायचं तसं इथं आम्ही उभारलं आहे. ही जी चूल आहे तिला कोकणी भाषेमध्ये पिरसा असे म्हणतात. ती सतत पेटती ठेवली जात असे, कारण पूर्वीच्या काळी लायटर किंवा माचीस नव्हती. जर हा विस्त विझला तर घरामध्ये दोन गारगोट्या ठेवल्या जात असत. ते एकमेकावर घासून विस्त केला जात असे. ही खळणी आहे. पूर्वीचा वापर मासे पकडण्यासाठी केला जात असे. पाठीमागे वेळीने बांधून ती पाण्यात ठेवली जात असे. हिची अंतर्गत रचना अशी आहे की आत गेला मासा कधी बाहेर पडू शकत नाही. ही शेणाने सारी टोपली आहे, तिला कणगी असे म्हणतात. यामध्ये धान्य साचवले जाते. यामध्ये ठेवलेले धान्य तीन ते चार वर्ष सहज टिकते. अजून ठाणे जिल्ह्यातील वनवासी लोक याच पद्धतीने धान्य साचवतात. ही शेतकऱ्याची बायको आहे, ती शेतकऱ्याची मुलगी आहे. ही उचल आहे. पूर्वीचा वापर कपडे सुकवण्यासाठी केला जात असे. घरामध्ये गौरी गणपतीचा सण दाखवला आहे.
कपडे सुकवायचे.
दिवाळीच्या वेळेला पणत्या तयार करून प्रत्येकाच्या घरोघरी नेण्याचे काम हा कुंभार करीत असे. त्याच्या सफेद रंगाचे मडके आहे ते माडी करण्याचे मडके आहे. कोकणामध्ये नारळाची झाडे खूप मोठ्या प्रमाणात असतात. त्यांना नारळ येण्यापूर्वी पळ येते. त्या पळीला आडवा काप दिला जातो. बाजूला विशिष्ट प्रकारचा झाडपाला लावून तो झाडपाला आतील माडी शोषून घेतो व थेंब थेंब गळणारी माडी वरचे मडके लावून त्यामध्ये साचवली जाते. काळाच्या ओघात बारा बोत्यांचा व्यवसाय नष्ट झाले, परंतु माडी काढण्याचा व्यवसाय अजूनही व्यवस्थित चालू आहे. सोनार हा गावातील महत्वाचा घटक होता. गावातील महिलांना लागणारे दागिने व विविध देवी देवतांना लागणारे दागिने सोनार बनवून देत असे. याच्या या अप्रतिम कलाकुसरीमुळे याच्या दागिन्यांना जगभर मागणी होती. शिमगा, नवरात्री व अन्य वेळी ग्रामदेवतेला दागिने घालण्याचा मान हा सोनाराचा असे.
चौ राजापूर दाभोळ या कोकणातील बंदरांना पाच हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे. या बंदरामधूनच भारतीय व्यापाऱ्यांनी जगाशी व्यापार केला. यामधून निर्यात होणाऱ्या वस्तूंमध्ये हस्तकौशल्याच्या वस्तू, तलम कापड, हस्तिदंती वस्तू, हिरे माणिक दागिने, शंख शिंपले इत्यादींची निर्यात हा वाणी करत असे. आहे. कोकणातील बारा बोईतार दाखवताना जे अधिक कौशल्याने आहे ते दाखवले आहे. त्यापैकी सुतार आहे. सुताराचे खरे काम शेतकऱ्याला लागणारी लाकडी अवजारे बनवून देणे. त्यापैकी हा सावंतवाडीचा सुतार आहे. सावंतवाडीचा लाकडावरील कोरीव काम जगप्रसिद्ध आहे. त्याच्या काही हस्तकौशल्याच्या वस्तू तुम्हाला आमच्या हस्तकला विक्री केंद्रात पाहायला मिळतील. इकडे दरवर्षी दाखवलाय अस्वलाचा खेळ करताना, ते गारुडी दाखवलाय सापाचा खेळ करताना.
मला नाही आवडत, मी गेम बिम खेळत नाही लहान पोरांना.
हा लोहार आहे. शेतकाला लागणारी लोखंडी अवजारे हा लोहार बनवून देत असे. उदाहरणार्थ कोयता, कुऱ्हाड, नांगराचे फाळ. पाचशे वर्षापूर्वी कोकणची राजकीय परिस्थिती अस्थिर होती. बरेचसे लोक सैन्यामध्ये होते. त्यांना लागणाऱ्या लोखंडी ढाली व तलवारी बनवून देण्याचे काम हा लोहार करीत असे. याचे वैशिष्ट्य म्हणजे अजूनही कोकणातील खोत व मराठा यांच्याकडे काही वर्षापूर्वीच्या तलवारी अजूनही आहे. अजूनही त्यांना गंज आलेली नाही. दर दसऱ्याला त्याची पूजा केली जाते. हा तेली आहे. आम्ही कोकणी माणसं आमच्या जीवनात खोबरेल तेलाचा वापर जास्त प्रमाणात करत असू. शेतकरी आपल्या बागेतील सुके खोबरे घेऊन स्वतः तेल्याकडे जात असे आणि तेली त्याच्या देखत तेल पाडून देत असे. हा तेलाचा घाणा आहे. याला खुंट असे म्हणतात. यामध्ये सुके खोबरे घातले जाते. हे जो उभे लाकूड आहे तिला लाट अशी म्हणतात. ही लाट या आडव्या लाकडाला अशा तऱ्हेने बांधली जाते की ही लाट उभी राहते. या आडव्या लाकडावर दगड ठेवून स्वतः तेलियावर बसतो आणि सर्व वजन घेऊन बैल गोल फिरवला जातो, जेणेकरून आतील खोबरे रगडून त्याचे तेल निघते. जर हे तेल भरून काढायचे असेल तर सर्वप्रथम जोखडाचा बैल सोडायचा. जोखड बाजूला केली जाते. हे आडवे लाकूड बाजूला करून लाट बाजूला केली जाते. वातील तेल भरून काढले जाते. पुन्हा नवीन तेल पाडायचे असेल तर पुन्हा क्रमवार जोडून नवीन तेल पाडले जाते. म्हणजेच पूर्वी तेलाला पसा तर दीड पसा तेल काढण्यासाठी एक ते दीड तास मेहनत घ्यावी लागत असे.
हा बुरुड आहे. पूर्वी प्रत्येक व्यवसायात जातीन्याय होता. व्यवसाय निवडीचे स्वातंत्र्य नव्हते. प्रत्येकाला आपापल्या जातीचा व्यवसाय करावा लागत असे. बांबूंच्या वस्तू बनवण्याचे काम हा बुरुड करत असे. हे सूप आहे, ती फुलाची परडी आहे. ही रवळी आहे. हिचा वापर धान्य धुण्यासाठी किंवा धार्मिक कार्यक्रमामध्ये केला जातो. हे स्वयंपाकघर आहे. प्रत्येक समाजाची स्वतंत्र अशी खाद्य संस्कृती असते. कोणत्याही दोन समाजाची समान अशी खाद्य संस्कृती नव्हती. आमच्या कोकणी माणसांची चविष्ट अशी खाद्य संस्कृती आहे. आम्ही कोकणी माणसे भात व मासे मोठ्या प्रमाणात खातो. कोकणात येऊन माशाची आमटी, उकडीचे मोदक, भाजणीचे वडे न खाणे म्हणजे कोकण न बोलल्यासारखे आहे. पूर्वी घरामध्ये दगड मातीच्या वस्तू असत. ते जातणीसारखे दिसते, त्याला गिरड असे म्हणतात. जातणीमध्ये धान्य दळून निघते, ते गिरडामध्ये अक्का भात घातला जातो. तेव्हा अक्का तांदूळ बाहेर निघतो, कोंडा बाजूला केला जातो. हे पुरण यंत्र आहे. यामध्ये डाळ घातली जाते व दोन्ही रॉड उलट पुलट फिरवले जातात, जेणेकरून आतील डाळ दळून त्याच्या गोड पुरणपोळ्या केल्या जातात. तो टिफिन बॉक्स आहे. वरती पाण्याचा तांब्या आहे, खाली तीन डबे आहेत, बाजूला दोन चमचे आहेत, दोन्ही साईडला लॉक आहे. ही दगडी उकळ आहे. पूर्वी यामध्ये भाताचे पोहे खाल्ले जात असत. वरती काही लाकडी चमच्यांचे प्रकार दाखवले आहेत.
मला पण भेट.
मगाशी सांगितल्याप्रमाणे बारा बलुतेदार लोकांच्या घरोघरी जाऊन त्यांची सेवा करत. त्याचप्रमाणे हा कासार या मुलीच्या घरी आला आहे. हे त्या मुलीचे घर आहे. पूर्वी कोकणातील मुलींची लग्न वयाच्या आठव्या किंवा दहाव्या वर्षी होत असत. तोपर्यंत हा कासार या मुलीला बांगड्या भरण्याचा कोणताही मोबदला घेत नसे. जेव्हा या मुलीचे लग्न होईल तेव्हा या मुलीचे वडील या कासाराला एक छोटासा सोन्याचा दागिना भेट म्हणून देत असे. या व्यतिरिक्त कोणताही मोबदला कासाराला मिळत नसे. म्हणजेच हा कासार या मुलीला आठ ते दहा वर्ष क्रेडिट देत होता. म्हणजेच पूर्वीचे काही बारा बलुतेदार कोणतेही काम करताना नफ्या तोट्याचा विचार न करता आपले कर्तव्य म्हणून काम करत होते.
हा पाणवठा आहे. पूर्वी प्रत्येक गावात भरपूर मोठे जंगल होते, त्यामुळे पाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होते. ज्या ठिकाणी उंचावर बारामाही पाणी असे तिथे धरणे बांधून हे पाणी प्रत्येकाच्या घरोघरी पाटासहाय्याने नेले जात असे. वरती खवळे मांजर दाखवला आहे. हा चर्मकार आहे. चामड्याच्या वस्तू बनवण्याचे काम हा चर्मकार करीत असे. याच्या जोडीला आम्ही एक प्रसंग सांगतो जो पाचशे वर्षापूर्वी घडून गेलाय. इथून ऐंशी किलोमीटर अंतरावर मार्लेश्वर नावाचे देवस्थान आहे. एका पर्वतामध्ये एक मोठी गुहा आहे. त्या गुहेमध्ये शंकराची पिंडी आहे. याचे वैशिष्ट्य म्हणजे अजूनही जिवंत साप त्या गुहेमध्ये आहे. पूर्वी मार्लेश्वर देव एका गावामध्ये राहत होते. तेथील लोक वाईट मार्गाने वागू लागले, त्यामुळे शंकराची पवित्रता कमी होऊ लागली. शंकराला ते मान्य होणे शक्य नव्हते, म्हणून त्याने तो गाव सोडून जाण्याचा निर्णय घेतला. मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री ते गावाच्या बाहेर पडले. गावाच्या बाहेर या चर्मकाराचे घर होते. चर्मकार हा गरीब पण श्रद्धाळू व नीतिवान होता. शंकराने कुठलाही जातीभेद न करता या चर्मकाराला मशाल दाखवण्याची विनंती केली. चर्मकाराने सुद्धा अतिथी देवो भव म्हणून मशाल दाखवण्यास सुरुवात केली. आज ज्या ठिकाणी मार्लेश्वर देवस्थान आहे त्या ठिकाणी जाऊन शंकराने आपले स्वरूप प्रकट केले. या चर्मकाराला दर्शन दिले व त्याला सांगितले, यापुढे मी इथेच राहणार. जवळजवळ या गोष्टीला पाचशे वर्ष होऊन गेली, परंतु दरवर्षी मकर संक्रांतीला शंकराच्या मूळ गावून पालखी निघते. तिला मशाल दाखवण्याचे काम आजही चर्मकाराचा वंशज करतो. म्हणजेच मार्लेश्वराचे देवस्थान आहे, ते कुठलाही जातीभेद केला जात नाही. ते तयार केली आहे, ते दर्शन घ्या मग वरती या.
आज जाऊ नको बाळा, वटवा गुळ्या तिथे त्यांच्या.
हे ऋषी इकडे.
झाड.
ज्याच्याकडे भरपूर धन आहे. पूर्वी हा धनगर समाज इतक्या दुर्गम भागात राहत होता, तिथून त्याचा पहिला बस स्टॉप देखील दहा ते बारा किलोमीटर अंतरावर असे. पूर्वी गावात येत असत तेव्हा त्यांच्या पायात चामड्याच्या वाणा, हातात घुंगराची काठी व खांद्यावर फाट आठ ते दहा हजारापर्यंत असते. या सर्वांची विक्री करायचे म्हटले तर त्याची किंमत काही लाखापर्यंत असते. इतक्या धनसंपत्तीचा मालक हा धनगर होता. पुढे बकरीची गोठी दाखवली आहे. याच्यातील लाल रंगाच्या खोडापासून कात तयार केला जातो.
त्याच्या वेगळी वेल गेली. हा, वेल वेगळी सोडलेली.
तोडत नाही दंड आहे याला.
ही कातभट्टी आहे. हे खैराचं झाड तोडून याच्यातील भागांचे छोटे छोटे तुकडे केले जातात व पहिल्या चार मडक्यामध्ये पाण्यामध्ये उकळले जातात. जो लाल रंगाचा पाक तयार होतो तो पाचव्या मडक्यामध्ये विशिष्ट तापमानात तापून सावली सुकून त्याच्या वड्या पडल्या जातात. म्हणजेच कात होण्याच्या प्रक्रियेला तीन ते चार महिने लागतात. इथूनच पुढे आमची मचाण आहे. मचाणीवर जाणार असाल तर एकाच वेळी तिघ जण चप्पल काढून जाऊ शकता. इथूनच पुढे आमचं शॉप आहे, काय खरेदी करायची करू शकता. इथूनच लास्ट पॉईंट शंख प्रदर्शन आहे, तिथूनच खाली एक्झिट आहे.
ये लकी आहे इथे तुझा काढतोय. नम.